निश्चिंत आयुष्य प्रत्येकाला जगायचं आहे, पण खोटे सल्ले देणारे सगळीकडे भरलेले आहेत. यांचं ऐकलं तर आपण भरकटल्या जातो. मी काही गोष्टी निवडून तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, ज्यांचं पालन केलं तर ते 100% वर्क होतील. तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला निश्चिंत आणि सुखी जीवन जगण्यासाठी कोणत्या 7 गोष्टी टाळायच्या आहेत याबद्दल मी बोलणार आहे. नंबर 1, तक्रार नको. तुमच्यासोबत जे काही वाईट घडतंय त्याविषयी तुमच्यासमोर 2 ऑप्शन्स असतात. एक तर तुम्ही या प्रॉब्लेम विषयी काही करू शकता किंवा काहीच करू शकणार नाही, कारण ते प्रॉब्लेम तुमच्या कंट्रोलच्या बाहेरचं असतं. म्हणजे मी शेतात पेरणी करू शकतो, पण पाऊस पडेल का किंवा पडला तर लईच पडेल का यावर माझा कंट्रोल नसतो. ते देवावर सोडायचं असतं. प्रॉब्लेम कोणताही असो, याविषयी खरंच तुम्ही काही करू शकणार असाल तर करा, आणि याविषयी काहीच करू शकणार नसाल तर येणाऱ्या परिणामांना तोंड देण्यासाठी सज्ज व्हा. पण तक्रार करून आपण आपली वेळ आणि शक्ती दोन्ही वाया घालवत असतो आणि त्याने काही साध्यच होत नसतं. जेव्हा चार चौघात आपण वावरत असू तेव्हा तक्रार करणारा व्यक्ती हा कुणालाच आवडत नसतो, कारण तो स्वतः सोबतच एक निगेटिव्ह एनर्जी घेऊन वावरत असतो. नंबर 2, जितकं ऐकता त्यापेक्षा जास्त बोलू नका. तोंड बंद ठेवायची सवय लावा. जेव्हा आपण जास्त बोलायला लागतो तेव्हा आपण चुका करतो, खोटं बोलतो किंवा आपलं सगळं गुपित उलगडू लागतो आणि या सगळ्यामुळे आपण स्वतःच स्वतःचं नुकसान करायला लागतो. तोंड तेव्हाच उघडा जेव्हा तुमच्या शब्दांची किंमत शांततेपेक्षा जास्त असते. लोक वायफळ बडबड करून स्वतःच्या वेळेचा सदुपयोग कसा करायचा हे विसरून जात असतात आणि ह्या विनाकारणच्या चर्चा करून एकमेकांचा वेळ वाया घालवत असतात. कधी कधी या लोकांच्या आगाऊ बडबडीमुळे बऱ्याच वैचारिक लोकांना त्यांचं मत मांडायची संधी मिळत नाही. नंबर 3, तुमची ओळख तुमच्याकडील संपत्तीवरून करू नका. पैसा येतो आणि जातो. पैशावरून स्वतःला जज करायला लागाल तर ज्या दिवशी पैसा जाईल तेव्हा खूप त्रास होईल. जरी आता तुमच्याकडे खूप पैसा असला तरी या पैशांशिवाय मी कसा जगू शकलो असतो हा विचार मनात ठेवा. यामुळे स्वतःला इंडिपेंडंट झाल्याचं फील होईल. तुमच्याकडे 10 लाख रुपये असतील आणि तुमच्या महिन्याचा खर्च जर 5,000 असणार असेल तर तुम्ही एका प्रकारे श्रीमंतच होणार ना. स्वतःला कमीत कमी धनसंपत्तीत जगण्याची सवय लावा, म्हणजे तुम्हाला आणखी श्रीमंत झाल्याचं फील होईल. नंबर 4, स्वतःची तुलना इतरांशी करू नका. तुलना करण्याची सवय आनंदाला हिरावून घेत असते. इतर लोक तुम्हाला दिसायला खूप सुखी जरी दिसत असली तरी ते कोणत्या दुःखातून जात आहेत हे तुम्हाला माहिती नाही. आणि कधी कधी असतं कोणी आपल्यापेक्षा जास्त नशीबवान, पण याचा अर्थ हे होत नाही ना की आपण बदनशीबी आहोत. आपल्यापेक्षाही खूप वाईट नशीब घेऊन जन्माला येणारी लोक आहेत. जेव्हा आपण आपल्याकडे आहेत त्या गोष्टींविषयी कृतज्ञता ठेवायला लागू तेव्हा देवाने इतरांना काय आणि किती दिलंय याने आपल्याला काही एक फरक पडणार नाही. त्यामुळे स्वतःला इतरांशी कंपेअर करू नका. नंबर 5, भविष्यात काहीतरी वाईट गोष्ट घडली तर असा विचार करून स्वतःला छळू नका. ती गोष्ट घडेल किंवा घडणारही नाही. ती वाईट गोष्ट घडेल म्हणून आता तिच्याविषयी चिंता करत बसणं म्हणजे एक्स्ट्रा त्रास भोगणं झालं. जेव्हा घडेल तेव्हाच तेव्हा पाहून घेऊ. जर त्याविषयी खरंच काही तयारी आत्ताच करू शकणार असाल तर ती करा, पण तसं नसेल तर तो विषय सोडा. कधी कधी ती गोष्ट अस्तित्वात जितकी वाईट असू शकते त्यापेक्षा तिच्या भीतीचंच रूप खूप भयंकर असतं. म्हणजे लहानपणी मी एका काकाला खूप घाबरायचो. नंतर मला कळालं की ते तर खूप मजाकिया टाईपचे व्यक्ती आहेत. म्हणजे माझ्या मनातली ती कल्पनाच होती जी मला खूप घाबरवत होती. नंबर 6, लोकांवर जास्त टीका करू नका. आपण चुकतो तसं लोकही चुकतात. जर त्यांना माफ करू शकलो नाही तर त्यांचं ओझं आपण आपल्या मनात घेऊन फिरायला लागतो आणि अशा प्रकारे आपण स्वतः स्वतःला छळू लागतो. इतर लोक वाईट आहेत ना, तर त्यांना तसंच असू द्या, त्यांचं ते कर्माचे फळं भोगतील. त्यांनी एका विशिष्ट पद्धतीनं राहावं तरच आपण आनंदी होणार आहोत का? हे असं असेल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे त्यांचं त्यांना त्यांच्या हालतीवर सोडून द्या. आणि फायनली नंबर 7, कोणतीच गोष्ट अति करू नका. सगळं काही बॅलन्समध्ये असू द्या. जास्त दारू नको, जेवण देखील लिमिटमध्ये होऊ द्या. म्हणजे अगदी जास्तही नाही आणि अगदीच कमी देखील नाही. जेव्हा सगळं बॅलन्समध्ये असतं तेव्हा कोणतीच गोष्ट आपलं नुकसान करू शकणार नाही. पण तेच जर अति कराल तर अगदी अमृत देखील विष बनून जाईल. धन्यवाद मित्र.